Ahmednagar Vilad ग्रामपंचायत या ठिकाणी तांबे वस्ती या ठिकाणी टाकण्यात आलेले ड्रेनेज लाईन तात्काळ काढण्यात यावे यासाठी जिल्हा परिषद समोर हंसराज तांबे आणि भिल्ल समाजाचे स्मशानभूमीच्या निकृष्ट दर्जाच्या कामासाठी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र निकम यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. तांबे वस्ती नगर मनमाड रोड विळद या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता आणि कोणत्याही प्रकारची शासकीय परवानगी न घेता निविदा प्रक्रिया न राबवता विळद येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी परस्पर ड्रेनेज लाईन टाकली. ही ड्रेनेज लाईन तांबे वस्ती येथील शेतकरी हंसराज तांबे यांच्या शेतातून टाकण्यात आली. त्यासाठी हंसराज तांबे यांची देखील कुठलीही परवानगी किंवा त्यांना विचारण्यात आले नाही. त्यासाठी हंसराज तांबे यांची देखील कुठलीही परवानगी घेण्यात आली नाही. ग्रामसेवक आणि सरपंच यांनी संगनमताने या कामाची बोगस बिले देखील काढून घेतली. काम चालू असताना हंसराज तांबे यांनी आक्षेप घेत कामाची ग्रामसेवक सरपंच यांची लेखी तक्रार बीडीओ यांच्याकडे केली आणि वारंवार पाठपुरावा देखील केला, परंतु त्यांना कोणीही दाद दिली नाही. उलट सरपंच यांनी त्यांना शिवीगाळ केली. तसेच या कामाबाबत काही बोलला तर तुझ्याकडे बघतो अशी धमकी दिली. या ड्रेनेज लाईनमुळे तांबे वस्तीवरील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या ठिकाणी साथीच्या रोगांनी थैमान घातले असून या कामासाठी कोणतीही शासकीय परवानगी नसताना हे काम झाले कसे असा प्रश्न आता उपोषणास पाठिंबा देणारे उर्वरित ग्रामपंचायत सदस्य उपस्थित करू लागले आहेत. यानंतर हंसराज तांबे यांनी या घटनेची लेखी तक्रार जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी पत्राद्वारे कळवले. यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे हंसराज तांबे यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र निकम यांनीही सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या मनमानी विरोधात आणि भिल्ल समाजाच्या निकृष्ट दर्जाच्या स्मशानभूमीचे काम यासाठी हंसराज तांबे यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र निकम यांनी देखील उपोषणास सुरुवात केली आहे.
हंसराज भाऊसाहेब तांबे, राहणार विळद. एक माझ्या वावरामध्ये गटार नाली सोडण्याबाबत मी अर्ज BDO साहेब, परत जिल्हा परिषद बांधकाम त्यांना पण अर्ज दिला, ग्रामसेवकला दिला आणि सरपंचाला विचारलं तर तुम्ही आम्हाला विचारात न घेता गटार नाली केली, तुम्ही आम्हाला विचारलं नाही. आणि विचारायला गेल्यानंतर तर त्यांनी मला शिवीगाळ केली.
जे काम चालू होतं ते चालू काम असताना तुम्ही कुणाकडे तक्रार दाखल केली होती का? कुणाला सांगितलं होतं का फोनद्वारे काही, किंवा कार्यालयात जाऊन पत्रव्यवहार केला होता का?
हो, मी वर ज्या BDO साहेबांना मी पत्र दिलं होतं, तर पाणी पुरवठा साहेबांना तिथं पण पत्र दिलं होतं आणि ग्रामसेवकला पण दिलं होतं. यांनी मला काही म्हणजे उत्तर दिलंच नाही.
इंजिनियर मॅडमला
इंजिनियर मॅडमला फोन केला होता, कसबे मॅडमला, तर कसबे मॅडम म्हणतात माझ्या का कामच नाही आहे आणि बिल काढू नका म्हणलं त्यांना, तुम्ही थांबवा, तर त्यांनी ऐकलं नाही, तरी बिल काढलं त्यांनी.
अच्छा, उपोषणासाठी तुम्ही अर्ज कधी दिला होता, काय दिला होता?
मी उपोषणाचा अर्ज आता 5/8/2024ला उपोषणाचा अर्ज दिला त्यांना.
आणि हे गटार नालीचं काम कोणत्या गटात चालू आहे?
135 65 5 5 135 5
5 5
ती नाली अधिकृत आहे का आणि अनधिकृत आहे?
अनवृद्धी.
ती नाली झाल्यामुळे तुम्हाला काय म्हणजे काय
अच्छा, त्याच्यामुळं
ही नाली झाल्यामुळं मला व्यवसाय करता येणार नाही, तिथं मला हॉटेल टाकायचं आहे मोठं, त्याच्यामुळे माझा व्यवसाय होणार नाही तिथं. आणि घाण पाणी आणल्यानंतर तिथं डास, मलेरिया, दुर्गंधी, तिथं शेजारी वस्ती आहे भरपूर, त्याच्यामुळं तिथं सोडू नये ती.
दुर्गंधी दुर्गंधी.
ही.
माझे नाव राजेंद्र चंद्र बांधणीकम, ग्रामपंचायत सदस्य विळद. मी स्मशानभूमीसाठी अर्ज दिला होता. सुरुवातीला निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे असे नमूद केलेले असताना अधिकाऱ्यांनी त्याच्यावर चौकशी लावली. चौकशी लावल्याच्या नंतर त्यांनी मी त्यांना प्रश्न करण्याऐवजी ते मला आरेरावीची भाषा करून निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, तर ते मी त्यांना फुटिंगा वगैरे उचकून मला परवानगी द्यावी असं मला अहवाल न देता त्यांनी ते परस्पर त्यांचं त्याचं बिल काढलं आहे आणि सरपंचांना यांना चालू करण्याविषयी विनंती केली तर सरपंच सांगतात तुम्ही ठेकेदाराला फोन करून काम चालू करावात. तर ते वारंवार विचारणा केली असता ते काय त्याच्यावर हे करत नाही, भाषा करत नाही. त्याशिवाय मग मला पुन्हा त्याच्यावर पत्रव्यवहार करून मी सर्व अधिकाऱ्यांना हे दिलं. त्याच्यावर त्यांनी काही हे दिलेलं नाही, मला अहवाल वगैरे सादर केलेला नाही आहे. तरी बी त्याची सखोल चौकशी व्हावं, हे निकृष्ट दर्जाचं आहे, तर मला त्याचे नाही का फुटिंगा वगैरे चेक करायला परवानगी देत नाहीत.
किती महिने झाले काम बंद आहे?
साधारण 6 महिने.
NTV news Marathi, Ahmednagar.